जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. मुफ्ती शमाइल नदवी यांनी एक स्टेटमेंट दिलं की अल्लाचा जो फरमान आहे, जी शरिया आहे, जी शरीयत आहे, ती संविधानाच्या वर आहे, अल्लाह सर्वात वर आहे आणि आम्ही शरीयत मानतो आणि संविधानाच्या वरती आम्ही शरीयतला ठेवतो किंवा अल्लाला ठेवतो. अशा आशयाचं या नदवींचं, मुफ्ती नदवींचं स्टेटमेंट आलेलं आहे. अपेक्षेप्रमाणे एक हिंदुत्ववादी म्हणून बऱ्याच लोकांना असं वाटतं की कुठला हिंदुत्ववादी तिथे येणार आणि मी या स्टेटमेंटचा, मी या वक्तव्याचा निषेध करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलेलं आहे आणि आम्ही जोपर्यंत हिंदू आहे तोपर्यंत संविधानाला हातही लागणार नाही वगैरे वगैरे. ही अपेक्षा प्रत्येकाची असते. कारण की आपल्याला ना स्वतःचं अक्कल वापरायची अजून सवय झालेली नाही आहे हिंदुत्ववाद्यांना, की ह्या खांद्याच्या वर तर डोकं असतं आणि डोक्यामध्ये मेंदू असते, मेंदूमध्ये अक्कल नावाचा एक प्रकार असतो. हिंदुत्ववादी मिथकांमध्ये, विमर्शांमध्ये आणि म्हणजे नॅरेटिव्हमध्ये जगतात. वरून जसं आलं तसं आम्ही ऐकतो आणि ते आम्ही पास ऑन करतो. आज सकाळी मला एक फोन आला, त्याचा काय संबंध आहे याच्याशी मी सांगतो. म्हणे दादा मला सांगा की नऊ वर्षाच्या शुभेच्छा घ्यायच्या का? आज नवीन वर्ष आहे, शुभेच्छा घ्यायच्या का, द्यायच्या का? ते धर्माच्या विरोधात आहे, विपरीत आहे. काय होतं की जेव्हा मी मी त्याला म्हटलं की बाबा मी जेव्हा तुला म्हटलं की आपण भेटू, समजा सत्तावीस तारखेला आपल्याला भेटायचं, तर मी तुला असं म्हणणार नाही ना कुठल्याही महिन्याच्या सत्तावीस तारखेला, समजा की फाल्गुन वद्य द्वितीयेला तृतीयेला आपण असं असं नाही बोलणार. मी म्हणेन तुला बाबा ह्या या तारखेला सत्तावीस तारखेला आपण भेटू, पंचवीस सव्वीस ज्या काही तारखेला आपण भेटायचं तेव्हा भेटू. हे एक अपरिहार्यता आहे की आपण हे कॅलेंडर वापरतो आणि मग कोणीतरी तुम्हाला समोरून कॅलेंडर बदललंय तर मग त्यांना नवं वर्ष नऊ वर्ष लागलंय, हे फॅक्ट आहे, हे प्रॅक्टिकल गोष्ट आहे. त्यांना तुम्हाला नवीन वर्षा शुभेच्छा दिल्या, तुम्ही म्हणता हां ठीक आहे, happy new year to you, it's okay ना. तिथं आम्ही किती कठोर आहे, हे आमचं नवीन वर्ष, आमचं नवीन वर्ष गुढीपाडवा, आणि हे आम्हाला सांगतात. म्हणजे माझ्या परिवारात आमच्या सगळ्या पिढ्या आई बाबा म्हणतात, माझी मुलगी सुद्धा आई बाबा म्हणते, भाची सुद्धा आई बाबा म्हणते, मी सुद्धा माझ्या आई वडिलांना आई बाबा म्हणतो. मम्मी पप्पा म्हणणारे सुद्धा शहाणपणा शिकवतात आम्हाला, मराठी नवीन वर्ष वगैरे. त्या घरात रोज गाथा ज्ञानेश्वरी वाचल्या जाते त्याला सुद्धा एक अपरिहार्यता, कॅलेंडर बदलतो, तुम्हाला इतका डिवचून जातो की तुम्ही जाऊन त्या पंचवीस डिसेंबरची सजावट केलेली आहे म्हणून तुम्ही मॉल फोडता, बजरंग दलाने फोडला किंवा आपल्या याला मी जेव्हा म्हटलं की प्रतिक्रियात्मक हिंदुत्व नको, तेव्हा बऱ्याच लोकांना लागलं ते की आसाराम बापूंनी सुरू केलंय हे तुलसी पूजन वगैरे वगैरे.
प्रतिक्रिया तुमच्या कुठे येत आहेत? नववर्षाला. त्याचे काही संबंध नाही आपला. काही तुमचा धर्म वाटणार नाही, तुम्ही अहिंदू होणार नाही. हिंदुत्व हे तुमच्या रक्तात असलं पाहिजे. तुम्ही प्रॅक्टिसिंग हिंदू आहात का? नाही आहे तुम्ही प्रॅक्टिसिंग हिंदू. अ? तुम्ही दररोज मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीला तुम्ही शहाणपणा शिकवताय बसून, पण तुम्हाला नवीन वर्ष शुभेच्छा द्यायच्या नाही, तुम्हाला मॉल जाऊन फोडायचं आहे. पण मुख्य समस्या जी आपल्या देशामध्ये सुरू आहे सध्या, त्या मुख्य समस्येकडे आम्हाला कानाडोळा करायचा, तिकडे आम्हाला बघायचं सुद्धा नाही. मुख्य समस्या काय आहे? ठीक आहे, तुम्हाला पंचवीस डिसेंबर मान्य नाही, म्हणजे ईसाई फार कुठेतरी लांब आहेत आपल्यापासून, मग तुम्ही इथं बसून त्यांना शिव्या घालणार. मुस्लिम मोहल्ला आमच्यापासून फार लांब आहे, आम्ही इथं बसून त्यांना शिव्या घालणार, स्वतःला म्हणणार आम्ही हिंदुत्ववादी. पण काल एक व्हिडिओ आला, त्या व्हिडिओमध्ये एक जानेवारीला त्या जयस्तंभाला मानवंदना देणाऱ्या गाड्यांपासून टोल घेऊ नका म्हणून टोलवाल्याला आई बहिणीवरून शिव्या देत तिथं कर्मचाऱ्यांना तो एक व्हिडिओ जाहीर करण्यात आला की खबरदार जर आमच्याकडून टोल घेण्यात आला तर. आणि हे स्वतःला संविधान रक्षक म्हणतात. त्यांच्या विरोधात भाष्य करायला किती हिंदुत्ववादी पुढे आले आणि आलेत बरं. सोशल मीडियावर मी बघितलं बरेच लोक बोलतात, त्या हिंदुत्ववाद्यांचं मी स्वागत करतो. हां, पण ही रिस्क किती लोक घेतात? त्या लोकांनी आम्हाला येऊन धर्म शिकवावा का की ज्यांनी प्रभू रामचंद्र जे अखंड हिंदुस्थानाचा आणि अखंड हिंदुत्वाचा मानबिंदू आहेत, त्या प्रभू रामचंद्रांवर ज्या घाणेरड्या आणि गलिच्छ टीका टिप्पण्या केलेल्या आहेत त्या लोकांच्या जयंत्यांचे स्टेटस ठेवणार आम्हाला हिंदुत्व शिकवावं. इटलीमध्ये गॅब्रियल एमॉर्थ नावाचा एक व्यक्ती आहे जो म्हणतो की मग मी एक्झॉर्सिस्ट आहे आणि मी हजार लोकांना च्या अंगातलं भूत बाहेर काढलंय. वेटिकन सिटीमधून तो प्रमाणित आहे, तो ख्रिश्चन आहे. इटलीमध्ये किती संघटना त्याच्या विरोधात आलेल्या आहेत, किती संघटनांनी म्हटलं की अशा लोकांमुळे आमच्या इटलीचा विकास होत नाही. किती लोकांनी येशू ख्रिस्ताला शिव्या दिल्या, किती लोकांनी त्याला शिव्या दिल्या, नाही दिल्या. हा फालतूपणा आणि ही फालतूगिरी भारतात चालते आणि भारतातल्या तथाकथित हिंदुत्ववाद्यांची नालायकपणा पहा. हे हिंदुत्ववादी हे धडना पुरुष आहेत ना धड स्त्री आहेत, हे मधले आहेत कुठले तरी. यांचा नालायकपणा पहा, आपलेच आहेत ते, दुखावले गेलेले आहेत, त्यांना बिचाऱ्यांना पण पाणीच पाजलं नाही. मग मुसलमानांपासून काय प्रॉब्लेम आहे रे तुम्हाला? अ? जर का तुमच्या रामाला दारुडा म्हणणाऱ्यापासून आणि सीतामातेच्या चरित्रावर लांछन उडवणाऱ्या पेरियरवादापासून जर तुम्हाला प्रॉब्लेम नाही आहे, त्याच्या विरोधात आपले ओठ हालत नाही, मग मुसलमानांपासून काय प्रॉब्लेम आहे? मग ईसायांपासून काय प्रॉब्लेम आहे? ते असं काय वेगळं करणार आहेत तुमच्यासोबत? ते असं काय वेगळं तुमच्या तुमच्या धर्मावर टीका टिप्पण्या करतील, तुमचा धर्म तुमच्यापासून हिरवून घेतील, तुमचं धर्मावर प्रेम आहे, मग इथं तुमचं प्रेम काय मातीत जातं का? या मुफ्ती नदवीचं मी अभिनंदन करतो, तो त्याच्या धर्माला जागलाय. शत्रू आहे, उमदा आहे, तो माझा शत्रूच आहे, मी त्याच्या वक्तव्याचा निषेधच करतो, पण तरीही शत्रू म्हणून तो किती उमदा आहे याच्यासाठी मी त्याचं अभिनंदन करतो. म्हणजे त्याने समजा माझे चार कट्टर हिंदुत्ववादी मारून टाकले ना, त्याचं मला दुःख होईल, पण त्याने मारलेत, तो शूर आहे, त्याचं अभिनंदन असलं पाहिजे. हा उमदा शत्रू, हा उघड शत्रू आहे. नदवीसारखी लोक जे छाती ठोकपणे सांगतात आणि त्याच्या विरोधात कुठल्याही भीम संघटनेचा, कुठल्याही आंबेडकरवाद्याचा साधा निषेधही कुठल्याही संघटनेकडून वंचित बहुजनपासून ते Bhim Army पर्यंत तुम्ही किती निषेधाच्या पोस्ट तुम्ही बघितल्या. साधेसुधे आहेत असे, ना त्याचं बॅनर जाळलंय, ना त्याचं पोस्टर फाडलंय. समजलं का? खूप लोकांना कन्फ्युजन आहे. ते म्हणतात दादा तुम्ही कन्फ्युज आहात, वाचते पाहता आपला खरा शत्रू. बाळांनो, you don't know the process. तुम्हाला इतिहासाचा अभ्यास नाही आहे. येऊन बसा, चर्चा करा, हारलो तर मिशा काढून टाका. पालघरमध्ये जेव्हा साधूंची हत्या झाली, त्या साधूंच्या हत्येची पार्श्वभूमी कधी बघितली का काय आहे? ईसाई मानसिकतेच्या लोकांनी केली. कुठल्याही प्रांतामध्ये, भारतातल्या कुठल्याही प्रांतामध्ये ईसाई धर्म हा मोकळेपणाने गेलेला नाही. गोवा सोडला तर गोवामध्ये पोर्तुगीजांची सत्ता होती. सेंट झेवियर सारख्या लोकांनी तिथे ख्रिश्चन हातकातरू काम वगैरे वगैरे त्या सगळ्या गोष्टी आहेत. आपण तोच रेफरन्स आज घेतो आणि म्हणतो की आपण त्याचं सेलिब्रेशन करायला नको. ओके, मान्य आहे. पण केरळमध्ये ईसाई कसा गेला, ईसाई धर्म कसा पोचला, किंवा तिथे इस्लाम कसा पोचला, पश्चिम बंगालमध्ये इस्लाम कसा पोचला, काश्मीरमध्ये इस्लाम कसा पोचला, याची पार्श्वभूमी आपण कधी लक्षात घेतली का? पश्चिम बंगाल तो प्रांत आहे जिथे मानवेंद्र रॉय सारखे कम्युनिस्ट जन्माला आले. तुम्ही तिथल्या महापुरुषांची विचारधारा जरी बघितली, एवढंच काय, सुभाषचंद्र बोस यांची सुद्धा विचारधारा, विवेकानंदांच्या विचारधारेला सुद्धा कम्युनिझमचा स्पर्श आहे, विवेकानंदांच्या सुद्धा, लक्षात घ्या. तुम्ही स्वधर्मापासून, भक्ती संप्रदायापासून लांब गेलात ना, तो फार मोठा, म्हणजे तो फार आध्यात्मिक विषय आहे, पण भक्ती संप्रदायापासून लांब गेला की तुम्ही थोड्या कम्युनिझमच्या जवळ जाता. विवेकानंदांचे सुद्धा खूप स्टेटमेंट असे आहेत की जे खूप लिबरल आहेत, जे खूप वोक आहेत. लोकांना ते समजले नाहीत, लोकांमध्ये संभ्रम झाला, लोक कधी कधी कम्युनिस्ट होत गेली. खूप जास्त धर्मचिकित्सा झाली. ज्या ठिकाणी खूप जास्त धर्मचिकित्सा होते, खूप जास्त जेव्हा स्वधर्माला न्यूट्रल केलं जातं, उदासीन केलं जातं. काश्मीरमध्येही सेम सिच्युएशन आहे. बुलबुल शाह जेव्हा काश्मीरमध्ये गेलाय किंवा सिकंदर सारख्या सुलतानांनी तिथे जेव्हा, सिकंदर म्हणजे तिथला सिकंदर काश्मीरमधला, नाही तर एखादा खाली पचकन कमेंटमध्ये थुकायला येतो सिकंदर कोणता काळ, तो सिकंदर नाही बाळांनो, अलेक्झांडरबद्दल नाही बोलत आहे मी. <clears throat> काश्मीरमध्ये गेल्यानंतर शैविझमचा काश्मीरमध्ये जो प्रभाव झाला होता, तर शैविझमच्या प्रभावामध्ये मग ते पशुबळी किंवा ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत्या, तिथे भक्ती संप्रदाय नव्हता. भक्ती संप्रदायाला खूप मिळमिळीत आणि खूप पुचाट समजलं जातं आपल्या देशामध्ये. हा फार मोठा गैरसमज आहे. फुटो हे मस्तक तुटो हे शरीर, नामाचा गजर सुटू नये म्हणणारे जे वैष्णव आहेत, जे बिष्णोई आहेत, ही लोक कधीही इस्लामला भारी पडतात. हा आपल्या देशाचा इतिहास राहिलेला आहे. शहाजहान सुद्धा घाबरायचा वल्लभाचार्यांच्या पुष्टी मार्गाला. हा आपल्या, आणि तो कोणाला घाबरायचा? भाटिया, बनिया, लोहाना ह्या लोकांना. त्यांना त्यांनी अभय दिलं होतं, त्यांच्याकडून तो हे घेत नव्हता, तर जिजिया घेत नव्हता, टॅक्स घेत नव्हता, त्यांच्यावर तो निर्भर होता. आणि ह्याच पुष्टी मार्गाला संपवण्यासाठी मग पुढे महाराज लायबल केस आली, इंग्रजांनी ते सुरू केली. आपल्या देशाचा इतिहासाना हे प्रोसेसच आपल्याला माहिती नाही की ह्या कुठल्या प्रोसेस थ्रू आपण ईसाई झालोय किंवा आपल्या देशामध्ये ईसाई किंवा इस्लाम कुठल्या प्रोसेस थ्रू आलाय. सर्वात आधी कुठल्याही मार्गाने कुठल्याही मार्गाने येन केन प्रकारे भक्ती संप्रदायावर, वैष्णविझमवर, शैविझमच्या भक्ती मार्गावर, शैविझमच्या भक्ती मार्गावर म्हणजे शिवाच्या भक्तीच्या मार्गावर कुठेतरी कसं तरी अतिक्रमण आणि आक्रमण केलं जातं. कुठल्या तरी मार्गाने इकडून तिकडून त्याच्यावर आक्रमण केलं जातं, त्याला घेरलं जातं आणि त्याच्यामध्ये कुप्रथा वाढवल्या जातात किंवा त्याच्यामध्ये धर्मावर टीका टिप्पण्या केल्या जातात आणि ह्या टीका टिप्पण्या करण्यासाठी ऑर्गनाइज पद्धतीनं काही संघटना पुढे येतात. आज ज्याही आपण आदिवासी भागामध्ये धर्म प्रचार प्रसार होतोय आपण म्हणतो आणि ईसाई लोकांना आपण दोष देतो, तुम्हाला त्याची प्रोसेस माहित आहे काय? मला ऐकणाऱ्या सगळ्या लोकांपेक्षा जास्त काळ मी आदिवासींमध्ये आणि जंगलांमध्ये आदिवासींसोबत राहिलो, हे मी सिद्ध पण करून दाखवू शकतो. कधी बसलो तर आपण बोलू त्या विषयावर. <clears throat> माझा जन्मच तिथला, तर मी ती प्रोसेस खूप जवळून पाहिलेली आहे. सर्वात आधी बिरसा ब्रिगेड येते, रावण साम्राज्य येतं. सर्वात आधी तुम्हाला धर्मापासून तोडलं जातं, नंतर मिशनरीज येतात. ही प्रोसेस आपल्याला माहिती आहे का? आणि हे बिरसा ब्रिगेड असेल किंवा रावण साम्राज्य असेल, हा या लोकांना हे लोक आंबेडकरवाद, पेरियारवाद तिथे घेऊन येतात, मार्क्सवाद तिथे घेऊन येतात. ही गोष्ट आपल्याला माहिती आहे. आपल्याला शत्रुबोध आहे का? डायरेक्ट कोणीही स्ट्रेट जाऊन ईसाई होत नाही, लक्षात घ्या. आज जेव्हा बजरंग दलने किंवा इतर हिंदुत्ववादी संघटनांनी जेव्हा पुण्यामध्ये ईसाई धर्माच्या प्रचारकांच्या विरोधात ते उतरले, तेव्हा त्यांच्या विरोधामध्ये कोणती संघटना पुढे आली? तर आंबेडकरवादी संघटना पुढे आली. जर माहिती नसेल तर तुम्ही गुगल करा किंवा आता अलीकडच्या बातम्या आहेत तुम्ही बघून घ्या. तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन लोक पुढे आली, संविधान, संविधानिक अधिकार म्हणून लोक पुढे आली विरोध करायला. इतकी साधी गोष्ट आपल्या डोक्यात घुसत नाहीये, इतकी साधी अक्कल आपल्या लोकांना नाहीये. आज आपला शत्रुबोध इतका गळून पळालेला पडलेला आहे की आपण म्हणतोय की की बाबा ह्या मुक्तीला आपण जेव्हा विरोध करायला पुढे येतो आणि आपण जेव्हा संविधान बचावचे झेंडे हातात घेतो आणि खूप ताकदीनं समोर येऊन त्याला विरोध करायला लागतो, तेव्हा आपण पाहतो का की आपल्या पाठीमागे आंबेडकरी संघटना आहे, आंबेडकरी जनता आहे का उभी? त्यांना काही देणं घेणं नाहीये. इम्तियाज जलीलने कितीही जलील केलं की ये तो भाडे के टट्टू है, ये तो मैं भी बुलाऊंगा तो चले आएंगे, त्याच्या विरोधात सुद्धा आम्हाला काही बोलायला नाहीये. पण इम्तियाज जलीलवर चढणार तिथे हिंदुत्ववादी सर्वात जास्त आहेत की अरे आमच्या भावंडांना दुखावलं, आमच्या भावंडांना दुखावलं. तर किती दिवस आपण हे करत बसणार आहे? किती दिवस आपण या गोष्टी, आपल्याला कधी शत्रुबोध होणार आहे, आपल्याला कधी समजणार आहे की जो रामाचा नाही तो कामाचा नाही. इस्लामला आणि ईसाई लोकांना टार्गेट करण्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातून आपण काय शिकलो हे आपण बघितलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढला, छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ता खानाची बोटं छाटली. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी खंडोजी खोपडेसोबत काय केलंय, छत्रपती शिवाजी महाराजांनी बाजी घोरपड्यासोबत काय केलंय, छत्रपती शिवाजी महाराजांनी चंद्रराव मोरेसोबत काय केलंय, या गोष्टी आपण बघितल्या पाहिजे. स्वकीयांसोबत छत्रपती शिवाजी महाराज किती क्रूरतेनं वागले वागलेले आहेत हे आपण बघितलंय का?
सुरक्षेच्या प्रश्नाबद्दल आपण प्रचंड उदासीन आहोत. ज्या देशामध्ये तुमच्या अस्मितेची सुरक्षा होऊ शकत नाही, तुमच्या आया बहिणीवर टीका टिप्पणी केल्या जातात, तुमच्यावर, तुमच्या देवी देवतांवर, तुमच्या इष्टांवर रोज टीका टिप्पणी केल्या जातात, तुमच्या धर्मग्रंथ जाळले जातात, फाडल्या जातात. उद्या चालून ही लोक घरात घुसून, आणि उद्या चालून नाही, उत्तर प्रदेशमध्ये होतं सुद्धा, घरात घुसून ती लोक देवी देवतांचे फोटो फाडतात. भीमकथा नावाचा एक प्रकार चालतो, त्याच्यामध्ये कुठली तरी भीमकथावाचक येते आणि ते ओपनली हजारो लोकांपुढे देवी देवतांना खूप घाणघाण शिव्या देते आणि लोक जल्लोष साजरा करतात. ओपनली धमक्या दिल्या जातात, घरात घुसून मारण्याच्या गोष्टी केल्या जातात, मारल्या सुद्धा जातं, जागोजागी माफी मागवल्या जाते, झुंडशाही चालते, तोंडाला काळं फासणं, धिंड काढणं या गोष्टी सर्रासपणे चालू आहेत. भविष्यामध्ये याचं पर्यवसान आणखीनही गंभीर गोष्टींमध्ये होणार आहे. हे सगळं होत असताना हा मध्यमवर्गीय सवर्ण टॅक्सपेयर समाज जो आहे, जो की या या याच्यामध्ये पिळला जातोय, तो सवर्ण आहे, त्याला चांगले मार्क्स आणावे लागतात, त्याला स्ट्रगल करावे लागते, त्याला टॅक्स भरावा लागतो, त्याच्यातून सवलती, अनुदान, आरक्षण जातं, त्याच्या हिश्श्यावर झुंझुना येतो आणि त्याला कुठल्याही पद्धतीचं संरक्षण भेटत नाही. ह्या समाजाने हा विचार करणं गरजेचं आहे की मी ज्या याला निवडून दिलेला आहे, मी ज्या सरकारला निवडून दिलेलं आहे, त्या सरकारला मी ह्या गोष्टींवर कधी प्रश्न विचारणार आहे, मला माझा शत्रुबोध कधी होणार आहे, मी कधी समजणार आहे की बाबा माझा खरा शत्रू कोण आहे आणि मला कुठून सुरुवात करायची आहे. ही साधीही गोष्ट आमच्या डोक्यामध्ये घुसत नाही आणि आम्ही काय करतोय, बसल्या जाग्याहून इस्लामवर आणि आपल्या ईसाई लोकांवर आम्ही टिचक्या मारतोय. ते शत्रू आहेत, शंभर टक्के आहेत, त्यांच्याशी लढायचं आहे, शंभर टक्के लढायचं आहे, पण ते समोरासमोर नाहीये, ते तुम्हाला आधी पोखरतील आणि त्या पोखरण्यासाठी त्यांनी ज्या जो खांदा निवडलाय, ज्याच्यावर बंदूक ठेवून ते गोळ्या तुमच्यावर झाडतायत, त्या खांद्याची आम्हाला इतकी भीती आहे, त्याची आम्हाला इतकी आमचा थरकाप उडतो, आमची फाटून चौदा होते, आम्ही तिथे भिकाऱ्यासारखे याचकाच्या भूमिकेत येथून स्वतःला मिशा पिळून आम्ही हिंदुत्ववादी म्हणतो. तुम्ही भिकारचोट आहात. जर तुम्ही तुमच्या प्रभू रामचंद्रांवर टीका करणार आहे, तुमच्या अस्मितेवर टीका करणाऱ्या लोकांच्या विरोधात भाष्य करू शकत नाही, तुम्ही भिकारचोट आहात. तुम्ही हिंदुत्ववादी नाही, तुम्ही भिकारचोट आहात. ही गोष्ट तुमच्या मनामध्ये जोपर्यंत उतरत नाही. एक लक्षात घ्या की मुफ्ती हा आपला शत्रू आहे का? शंभर टक्के आहे, पण तो उघड शत्रू आहे, तो जंगलात लागलेला वनवा आहे. माझी मी नेहमी वाक्य वापरतो, पण तुमच्या घरात लागलेली आग जर तुम्हाला विझवता येत नसेल तर तुम्ही त्या जंगलातल्या वनव्याबद्दल बोंब ठोकून काही फरक पडणार नाही. पहिलं तुम्ही या जागेत जळून जाल. तुम्हाला पोखरण्याचं, तुमच्या समाजाला भुसभुशीत करण्याचं, तुमचा टॅक्स, तुमचं शोषण करणारं, तुमचा पैसा, तुमच्या आजही सार्वजनिक संपत्तीमध्ये समान वाटप, तुमच्या पोरी आम्हाला द्या, तुमची व्यासपीठ आम्हाला द्या, तुमचं साहित्य आम्हाला द्या, तुमचं हे आम्हाला द्या, तुमचं अरे काय लंगोट काय कपडे काढून घेता आता. आणि या पद्धतीच्या स्टेटमेंटला दुजोरा देऊन, पाठिंबा देऊन, हो आम्ही यांना आता आणखीनही दोनशे वर्ष आरक्षण दिलं पाहिजे आणि हे सगळं आम्ही सहन केलं पाहिजे, मान्य केलं पाहिजे म्हणणाऱ्या संघटना आणि त्याचे पक्षश्रेष्ठी लाथा घालण्याच्या लायकीचे आहेत. ही गोष्ट माझ्या समाजाला जोपर्यंत समजत नाही, जोपर्यंत हे व्हिक्टीम कार्ड खेळून जोपर्यंत आपल्या उरावर बसलेले आहेत, तोपर्यंत आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या स्वतःच्या तुम्ही हिंदुत्ववादी कुठल्या तोंडानं स्वतःला म्हणताय. अरे त्या मुसलमानापासून तुम्ही आदर्श घेतला पाहिजे की कशा पद्धतीनं तुम्ही ज्या रानटी जमातीसोबत लढताय ती लोक एवढी रानटी आहेत, त्यांना काही देणं घेणं नाही, शरिया में लिखा है लिखा है, आणि तुम्ही त्यांच्यासोबत विवेकाची विवेकाची आम्ही लढणार आहोत, आम्ही समाजाला जागृत करणार. अरे गाढवं तिकडे आहेत, गाढवं इकडे आहेत, तिकडची गाढवं हाकलून आपल्याला इकडे आणायचे की गाढवांना शहाणं करण्यामध्ये तुमचं आयुष्य. धर्म चिकित्सेसाठी आपल्याकडे वेळ राहिलेला नाहीये. आज जो धर्म आपल्याला उपलब्ध आहे त्या धर्मामधली अस्मिता, त्याचं स्फुल्लिंग चेतवून त्या लोकांना एकत्र करून तुम्हाला ह्या रानटी जमातींसोबत जर का संघर्ष करायचा असेल तर घरका भेदी लंका ढाई या न्यायाने तुम्हाला तो भेदी बाहेर काढून त्याला चेचलं पाहिजे, त्याला ठेचलं पाहिजे. बांगलादेशसारखं उदाहरण आपल्या डोळ्यापुढे आहे, तिथला हिंदू जागृत झाला नाही आणि जोगेंद्रनाथ मंडल सारख्या लोकांनी ज्या पद्धतीने विश्वास ठेवून स्वतःच्याच लोकांना तिथं फसवलं आणि स्वतःच्याच लोकांच्या मृत्यूच्या संहाराचं जर तुम्ही कारणीभूत ठरत असाल, तिथे दलितांना काडीचीही किंमत नाही पाकिस्तानमध्ये, लक्षात घ्या. तिथले जे मौलाना आहेत ना, ती लोक कुठल्या पद्धतीची भाषा ह्या लोकांसाठी वापरतात की बोले ये अगर लक्स साबण से ना है तो साबण को रिन साबण से धोना पडता है, ही त्यांची भाषा आहे. आणि तरी सुद्धा जर का तुम्ही त्याच्या अधीन जाणाऱ्या जमातीला, त्या विचारसरणीच्या लोकांना जर का छातीशी कवटळण्याचा प्रयत्न करत आहात तर त्याच्यापेक्षा तुम्ही आजच मेलेले बरे. संविधान वाचलं पाहिजे का? शंभर टक्के वाचलं पाहिजे, कुठल्याही देशाचं असो. जे जे कोड ऑफ कंडक्ट, इस्रायलचं संविधान पण नाही, पण त्याचे जे नियम असतात, त्याचे जे बेस असतो, तो मानवतेच्या आधारावर असतो किंवा जो याच्या आधारावर असतो, ह्युमन राईट्सच्या, तो वाचला पाहिजे का? शंभर टक्के वाचला पाहिजे. त्याच्यावर तर शरिया आहे का? तर बिलकुल नाही. पण ह्या वक्तव्याचा निषेध पाणी पिऊन पिऊन करण्याच्या आधी लक्षात घ्या की ज्या संविधानाचा आपल्याला दाखला दिला जातो त्याच्या नावाने होणारे गैरप्रकार आणि त्याच्या नावाने मुफ्तीसारख्या लोकांना जे पाठबळ दिलं जातं आणि ही जी साडगाठ आहे जय भीम जय भीमच्या नावाने, त्याच्यातून आपलं जे शोषण होतं त्याच्यावर आम्ही कधी भाष्य करणार आहे? की तुम्ही बिनपगारी फुल अधिकारी आहात, फुकटचे सैनिक आहात, की प्रत्येक गोष्टीवर तुम्हालाच लढायचं आहे? हा विचार आपण करणं गरजेचं आहे. स्वतःचा अधिकार पहिले, हे देश माझा, हा देश माझा आहे, हे राष्ट्र माझं आहे, इथे माझा पहिला अधिकार असला पाहिजे. माझ्या रामाची इथे निंदा नालस्ती होता कामा नये, तो तिथे प्रस्थापित झाला पाहिजे, हे आपलं आद्य कर्तव्य आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.